बघा, आज Bकडे Aच्या ₹ 1/3 आहे, Cकडे Bच्या ₹ 4/5 आहेत, Dकडे Cच्या ₹ 1/7 आहेत. जर Dकडे 2 लाख रुपये असतील तर Aकडे किती रक्कम आहे? असा लेकरांनो प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच प्रश्न सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. लक्ष द्या. आता हा प्रश्न सोडायचा कसा? इथं ABCD यांची नावं ए, जसं की ए इथं मांडा, बी इथं मांडा, सी आणि इथं मांडा डी. हे चौघ जण लक्षात घ्या. पहिल्यानं गणित काय म्हणते की आज Bकडे Aच्या ₹ 1/3 आहेत, म्हणजे A कडे उदाहरणार्थ समीकरण स्वरूप एक्स एवढी रक्कम आहे असं जर गृहीत धरलं तर या Bकडे Aच्या 1/3 आहेत, म्हणजे Bच्या रकमेचं समीकरण काय? Bकडे Aच्या म्हणून Aकडे एक्स आहेत, च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/3, याचा अर्थ एक्स आणि एक यांचा गुणाकार x/3 ही रक्कम Bकडे आहे. बर, Cकडे Bच्या 4/5 रक्कम आहे. या Cकडे Bच्या, लक्ष द्या, या Cकडे Bच्या म्हणजे Bची रक्कम इथं मांडा प्रथमतः x/3, Cकडे Bच्या 4/5 म्हणजे Bची रक्कम Bच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 4/5. ओके, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे 4 गुणिला एक्स 4x, छेदस्थानी 5 3 15, ही रक्कम C ची. बरं ठीक आहे सर. आता D कडे किती रक्कम या संबंधीचं वर्णन.
गणित म्हणते की डी कडे सीच्या 1/7 रक्कम आहे. या डी कडे सीच्या म्हणजे सी ची रक्कम इथं प्रथमतः चार एक्स छेदस्थानी 15 च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह डी कडे सीच्या 1/7. ओके, अशा पद्धतीनं मांडणी, गुणाकार अपूर्णांकाचा अंश अंशाचा, छेदाछेदाचा, चार एक्स छेदस्थानी 15 साती 5 सुदर्शन, ही डी कडील रक्कम. आता गणित आणखी एक गोष्ट सांगते आम्हाला की डी कडे 2 लाख रुपये आहेत. याचा अर्थ डी ची ही समीकरण स्वरूप रक्कम अर्थात चार एक्स छेदस्थानी 105 डी ची ही समीकरण स्वरूप रक्कम म्हणजेच डी कडे असलेले हे 2 लाख रुपये. लेकरांनो लक्ष द्या, गणित काही अवघड नसतात, गणितामध्ये सराव लक्षात घ्या आणि कष्टाची सवय बाळगा. कष्ट माणसाला महान पदावर घेऊन जातात. भगवान श्रीकृष्ण परमात्मा महाभारतात सांगतो की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगस्व कर्मणी. गाडगे बाबा सांगतात कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी, धर्मरूप सेवा तुझला कधी मागतो. कर्म हा देव, कर्म ही भक्ती, कर्म ही उपासना. लक्षात घ्या, कष्ट करा, सवय बाळगा कष्टाची. आता या चार एक्सला एकटं करा, 2 लाख कडे जाताना 105 गुणिला स्वरूपात, हे सगळं पाठ होऊन जाते. का म्हणतात गुणिला स्वरूपात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता एक्सला एकटं करू, हे 2 लाख सोबत गुणिला 105. आता हे 4 भागीला स्वरूपात, हा भाग केला 4 25 न 1 2 3 4 0, मग 1 2 3 4 0 देऊन टाका. याचा अर्थ असा की हा 5 50,000 भाग केला, म्हणजे आता 50,000 याच्यासोबत गुणिला 105. लक्ष द्या, हे 4 0 अगोदर घेऊन ठेवा, जसे की 1 2 3 4 0 घेऊन ठेवले बाक्सात. पुढं आता 5 न गुणा 105 5 5 25, आजच्या 2 इथं देऊन टाका आणि 5 1 5, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, म्हणजे 52,50,000. हे एक्स कोणाकडे रक्कम आहे, एकडे किती रुपये आहेत, हा जो प्रश्न त्याचं उत्तर एकडे ए कडील रक्कम किती हो सर? 52,50,000.
याला एखाद्या वेळेस पर्यायामध्ये 52.5 लाख असं सुद्धा पर्याय असेल तर असं सुद्धा लिहितात. ओके, 0.5 म्हणजे काय? 0.5, 0.5 यासाठी व्यवहारी अपूर्णांक आहे अर्धा, अर्ध्याला 0.5 असं, मग अर्धा लाख म्हणजे 50,000. लक्षात आलं तुमच्या गणित? एकडे किती रक्कम आहे? 52.5 लाख म्हणजे 52,50,000. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, त्या उद्देशानं ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण काय लेकरांनो, माझ्या मनातली इच्छा अशी की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची सोबत बदलत्या नवीन शैक्षणिक परीक्षाभिमुख प्रवाहांची, शैक्षणिक संसाधनांची कमतरता आहे. अशा लेकरांना धीर, प्रेरणा, बळ देण्यासाठी, त्यांची सेवा काया वाचा मनानं करण्यासाठी मला त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्म सूर्य बनू पाहतात. लक्ष द्या. म्हणून हे वेळोवेळी सांगणं, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.